श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. तर मग आपल्याला आपल्या पूर्वजांच्या आशीर्वाद मिळण्यासाठी सेवा तर करायच्याच आहेत. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा पूर्वजांचा आशीर्वाद मिळण्यासाठी देखील दान, तर्पण, याला श्राद्ध, पूजा खूप एक महत्त्व आहे. बघा, पितृपक्षाच्या काळात जर आपण आपल्या पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा, श्राद्ध आणि तर्पण केलं तर बघा आपल्याला मग कितीही प्रबळ पितृदोष असू द्या तो नक्कीच दूर होतो आणि आपल्या कुटुंबाची नक्कीच प्रगती होते. आणि बघा, जर आपण पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांच्या सेवाच केली नाही तर मग अनेक अडचणींना आपल्याला सामोरं हे जावंच लागतं. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, आपल्या पूर्वजांसाठी, हे आपले पूर्वज जे असतात ना तर दक्षिण दिशेकडून पृथ्वीवरती येत असतात, म्हणून आपल्याला अगदी 15 दिवस घरामध्ये दक्षिण दिशेला आपल्या पूर्वजांसाठी सकाळी आणि संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे बघा, आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे. ही एक सेवा झाली. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, 15 दिवस, अगदी 15 दिवस आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, काळे तीळ, थोडंसं खडे मीठ आणि चिमूटभर हळद टाकून स्नान करायचं आहे, जेणेकरून आपल्याला माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांचा देखील आशीर्वाद मिळेल. आणि पवित्र गंगाजल टाकल्याने पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान केल्याचे पुण्यफळ देखील आपल्याला प्राप्त होईल. त्यामुळे आपल्याला या वस्तू टाकून 15ही दिवस आंघोळ देखील करायची आहे. तसेच या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला प्रत्येक दिवशी पहिली भाकरी, मग तुम्ही चपाती करो, काही असो, आपण जेवण करायच्या आधी आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. आणि त्यानंतर बघा, आता कुत्रा हा कालभैरवाचं वाहन आहे. आपण जशी चातुर्मासात महादेवांची पूजा सेवा महत्त्वाची मानली जाते, तसेच कालभैरव प्रसन्न होतात कुत्र्याची सेवा केल्याने. आपल्या जीवनातील संकट, दोष, ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतात कुत्र्याची सेवा केल्यामुळे. शनिदेवाची कृपा देखील मिळते. पितृपक्षाच्या या 15 दिवसामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मग आपण बघा आता ज्याप्रमाणे गाईला भाकरी किंवा चपाती जे काही करू ते खाऊ घालणार आहोत, तसंच आपल्याला कुत्र्याला देखील चपाती असेल, भाकरी असेल ते खाऊ घालायचे आहेत. मात्र काय करायचं आहे, त्यावरती आपल्याला थोडासा काळे तीळ आणि आपल्याला बघा गुळाचा खडा देखील ठेवायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला चपाती भाकरी जे काही असेल ते या पितृपक्षाच्या काळामध्ये कुत्र्याला देखील खाऊ घालायचं आहे, जेणेकरून पितरांना शांतता मिळते आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळतो. आता तुम्ही जर कुत्र्याला चपाती देणार असाल तर बघा आता, आणि तुम्हाला जर तुमच्या पितरांचे नाव माहिती असतील तर तुम्ही ते नाव घ्या, किंवा मग ओम पितृदेवाय नमः हा मंत्र जरी तुम्ही नियमितपणे गाईला घास खाऊ घालताना, कुत्र्याला खाऊ घालताना, दिवा लावताना जरी म्हटलं तरी देखील चालेल. तसेच बघा आपल्याला काय करायचं आहे, अगदी दररोज आपण उठल्यानंतर ज्याप्रमाणे आपली देवपूजा करतो त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे बघा, उंबरट्याच्या बाहेर आपलं स्वच्छ जे पिण्याचं पाणी आहे ते आपलं अंगण झाडून झाल्यावर आपल्याला अंगणामध्ये एक तांब्या भरून पाणी शिंपडायचं आहे. आपण बाहेर टाकायचं आहे असं म्हटलं तरी देखील चालेल, कारण की आपले पित्र जे असतात, पूर्वज असतात, आपल्या उंबरट्याच्या बाहेर येऊन थांबलेले असतात, मग ते तृप्त होतात आणि त्यांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. अशा या आपल्याला सेवा जी आहे त्या 15 दिवसाच्या काळामध्ये न चुकता करायच्या आहेत. तसेच बघा आपल्या घरातील अशा काही महत्त्वाच्या वस्तू आहेत त्या अजिबात आपल्याला कोणालाच द्यायच्या नाहीत. त्यातली महत्त्वाची म्हणजे बघा तुम्हाला सांगते, आपल्याला तांदूळ कोणालाच द्यायचे नाहीत, कारण की आपण तांदळाची खीर बनवतो. त्यामध्ये नंतर बघा दही देखील कोणी मागितलं तर द्यायचं नाही, खडे मीठ देखील आपल्याला कोणालाच द्यायचं नाही. आता मीठ हे माता लक्ष्मी स्वरूप आहे आणि आपल्याला कोणी मागितलं तर या पितृपक्षाच्या काळामध्ये मीठ देखील द्यायचं नाही. आणि बघा मीठ आणि साखर या दोन गोष्टी तर आपण घरामध्ये संपण्याच्या अगोदरच आणायला पाहिजेत बघा. त्यामुळे या पितृपक्षाच्या काळामध्ये या गोष्टी देखील आपल्याला अजिबात कोणाला द्यायच्या नाही. तसेच बघा 15 दिवसाच्या काळामध्ये मांसाहार करायचा नाही, तामसिक अन्नाचे सेवन करायचे नाही. मग त्यामध्ये कांदा लसूण येतो, वांग्याची भाजी, मसूर डाळ या कोबी या जी भाज्या आहेत त्या आपल्या घरातही बनवायच्या नाहीत आणि बाहेर जाऊन देखील आपल्याला खायच्या नाहीत, जेणेकरून बघा आपल्या घरामध्ये वादविवाद वाढतील. त्यामुळे आपल्याला असं काहीच करायचं नाही. आपल्याला होईल तेवढ्या या 15 दिवसामध्ये आपल्या पूर्वजांच्या सेवा, श्राद्ध, तर्पण करायचे आहे आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळवायचा आहे. आणि आपल्या कुटुंबाला जर असेल पितृदोष तर तो देखील आपल्या नक्कीच दूर होईल बघा. अशा ह्या जी सेवा आहेत त्या आपल्याला नित्यनियमाने करायच्या आहेत बघा. अगदी उंबरठ्याच्या बाहेर पाणी टाकणं असेल, सकाळ संध्याकाळ दक्षिण दिशेला दिवा लावणं असेल, गाईला भाकरी असो, चपाती असो खाऊ घालायची, कुत्र्याला खाऊ घालायची आहे. त्याचप्रमाणे आपण बघा अगदी या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण जसं गाईला घास खाऊ घालणार आहोत, कुत्र्याला खाऊ घालणार आहोत, तसंच आपण आपल्या पितरांचा आपल्याला आत्मा हा तृप्त होतो आणि ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात, आपल्या कुटुंबाची प्रगती होते. त्यामुळे काय करायचं आहे, आपल्याला कावळ्याला देखील घास देणं या पितरपाठामध्ये खूप महत्त्वाचं असतं. कारण की बघा, आपले पूर्वज आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपल्याला माहीत नाही ते कोणाच्या रूपामध्ये आपल्या अंगणात येतील, आपल्या छतावर येतील, आपल्या दारात येतील. त्यामुळे आपल्या दारात आलेल्या कोणत्याही व्यक्तीला आपल्याला रिकाम्या हाताने जाऊ द्यायचं नाही. कारण की बघा, मग आपल्याकडून ह्या कळत नकळत चुका होऊन जातात आणि आपल्या लक्षात येणार नाही की आपल्या दारामध्ये हे आपले पूर्वज येऊन गेलेत म्हणून. त्यामुळे बघा, आपल्याला अशी चूक करायची नाही. आपल्या दारामध्ये मग गाई येऊ द्या, कुत्रा येऊ द्या, मांजर येऊ द्या, आपल्याला काही ना काहीतरी त्यांना खायला घालायचं आहे बघा. आणि या पूर्ण पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला अगदी दररोज न चुकता गाईला, कावळ्याला, कुत्र्याला आपल्याला खाऊ घालायचंच आहे. मग तुमचं जेव्हा मासिक अडचण वगैरे जर आली तर त्यावेळेस तुम्ही तुमच्या घरातील दुसऱ्या व्यक्तीला जरी सांगितलं या सेवा करायला तरी देखील चालेल. असं काहीच नाही की हे स्त्रीनीच करावं, पुरुषांनो करू नये, पण मात्र आपल्याला करायचं आहे. बघा, जर आता तुम्हाला शक्य झालं तर अगदी दररोज आपल्या छतावर, गॅलरीत किंवा घरातील कोणत्या खिडकीमध्ये आपल्याला दही भात जो आहे तो आपल्याला कावळ्यासाठी खायला बाहेर काढून ठेवायचा आहे बघा. कारण की बघा, अगदी घराच्या समोर किंवा मग दरवाजाच्या बाहेर जरी तुम्ही ठेवला तरी देखील चालेल. मात्र बघा, व्यवस्थित जागा पाहिजे की तिथं नक्कीच पक्षानं येऊन तो दही भात जो आहे तो खाल्ला पाहिजे. आपण जी सेवा करतो ती देखील नक्कीच आपली सार्थकी लागेल याप्रमाणे आपल्याला ठेवायचं आहे बघा. अशा प्रकारे आपल्याला या पितृपक्षाच्या काळामध्ये या जी सेवा आहेत त्या न चुकता करायच्या आहेत. बघा, आपल्या घरातील इडापिडा नक्कीच दूर होईल. त्यानंतर बघा, जो उरलेला भात आहे तो घरामध्येच तुम्ही जरी समजा तुम्हाला बाहेर नाही ठेवणं झालं तर खिडकीतून थोडंसं बाहेर ठेवा किंवा मग एखाद्या झाडाखाली जरी किंवा मग आपल्या टेरेसवरती जरी नेऊन ठेवला तरी देखील चालेल. अशा प्रकारे आपल्याला या पितृपक्षाच्या काळामध्ये ह्या जी सेवा आहेत त्या आपल्याला आवर्जून करायच्या आहेत, न चुकता करा. बघा, तुम्हाला मग कितीही प्रखर पितृदोष असू द्या तो नक्कीच दूर होईल. अशा ह्या प्रभावशाली सेवा म्हणा, उपाय आहेत तर नक्कीच करा. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.